राहुरी तालुक्यातील उमरे परिसरात दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या दरम्यान गायीच्या गोठ्यात काम करत असलेल्या अल्पवयीन मुलीच्या अंगावरील कपडे फाडून आरोपींनी त्यांचा विनयभंग केल्याची घटना घडली असून तसेच मुलीच्या आईवडील व आजी आजोबाला शिवीगाळ करून लोखंडी गज व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेतील दोन्ही सख्या बहिणींचे अनुक्रमे वय वर्ष 12 व 13 असून दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 7 वाजेदरम्यान दोन्ही अल्पवयीन बहिणी गोठ्यात गाईचे दूध कॅनमध्ये भरत असताना आरोपी तिथे आले व त्या आरोपींनी अल्पवयीन बहिणींचा हात धरून जवळ ओढले. त्यांच्या अंगावरील कपडे फाडून त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. मुलींनी लगेच आरडाओरडा केला असता तेथे त्यांचे आईवडील व आजी आजोबा धावत आले असता त्याचवेळी आरोपींनी त्यांना शिवीगाळ करून लोखंडी गज व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच मुलीच्या वडिलांच्या डोळ्यात मिरची फूड फेकली आणि आईच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र काढून नेले. घटनेनंतर पीडित मुलीच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून आरोपी दत्तात्रय सुखदेव ढोकणे, गणेश दत्तात्रय ढोकणे, पप्पू दत्तात्रय ढोकणे, महेश संतोष ढोकणे, संतोष सुखदेव ढोकणे तसेच दोन अनोळखी इसम अशा 7 जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर 165/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 74, 119(1), 118(1), 189(2), 189(4), 190, 191(1), 115(2), 352 तसेच बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 8(12) प्रमाणे विनयभंग व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करत आहे.
तालुक्यात गावात राहत आहे. माझ्या दोन मुली आहेत, एक सातवीला आहे, एक आठवीला आहे. आम्ही घरी असताना आम्हाला येऊन हाणमार केली, माझ्या मिस्टरांना, मला, आमच्या सासूबाईंना. संतोष ढोकणे, दत्तात्रय ढोकणे, महेश ढोकणे, पप्पू ढोकणे यांनी येऊन गणेश, माझे मिस्टर गणेश काशीनाथ तांबे नाही, त्यांना मारलं. तर मी मध्ये पडले, माझ्या मुली दोन मध्ये पडल्या. तर त्यांनी मुली आल्या तर त्यांनी पप्पू ढोकणेने आणि महेश ढोकणेने मुलींना वळलं, त्यांचे कपडे फाडवले, त्यांना हाणलं, मला हाणलं, माझ्या मिस्टरांना, सासूंना. असा इतका अत्याचार केला त्यांनी. आम्हाला न्याय नाही मिळाला अजून.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
ते लगेच काहीच नाही.
कारणातून मारहाण झाली?
काहीच नाही, वाद काहीच नाही. थोडेसे आपलं पाणी वावरात रस्त्यावर सोडलं त्यांनी, गाडी वळवली त्यांच्या वावरातून, फक्त एवढंच कारण आहे, बाकी काही नाही. मोकळं वावर आहे का, असं काही नाही का त्या वावरात पीक आहे आणि आम्ही त्या पिकात गाडी वगैरे घातलंय, असं काहीच नाही.
काहीच नाही.
फक्त बंदुकून थोडीशी गाडी त्यांच्या वावरात, मोकळ्या वावरात गाडी वळवली. या कारणावरून त्यांनी घरी येऊन हे असं कृत्य करणं मला तरी योग्य वाटत नाही.
पाया पडलं त्यांच्या.
आम्हाला फक्त या गोष्टीचा पूर्ण न्याय मिळावा असं
साधारण किती
पोलीस संरक्षण पाहिजेनच माझ्या मुलींना आणि आम्हाला. माझा मुलगा गुंठाभर जमीन नाहीये, कष्ट करून खातो आम्ही. हातावर हातावर मार लागला, हाताला तोंडाला मार लागला, होठ फुटले. हे मुलाला धरायला हं? तिने मारलं.
संतोष ढोकणे हे सात जण जे नाव सांगितले आम्ही तेच.
7 जण आले होते, पण त्याच्यात 2 अनोळखी आहे, तर ते काय कळाले नाहीत आम्हाला. तर ती त्यांच्याकडून तुम्ही शोध काढा आणि त्यांना सुद्धा कारवाई करा म्हणा, हे माझं तुम्हाला सांगणं आहे. आणि माझ्या मुलाला आमच्या संरक्षण पाहिजे, माझे कायमस्वरूपी संरक्षण पाहिजे.